अजून एक फॅक्टर या ठिकाणी महत्वाचा ठरतो, तो म्हणजे शांतिगिरी महाराजांचा. शांतिगिरी महाराजांना महायुतीकडून उमेदवारी हवी होती, मात्र त्यांच्यातच वाद सुरू असल्याने त्यांच्याकडून अर्थात महायुतीकडून उमेदवारीची अपेक्षा न ठेवता त्यांनी अपक्ष लढण्याचा विचार केला. तसा प्रचार देखील त्यांनी सुरू केलाय. मात्र अशातच बाबाजी यांच्या भक्त परिवाराकडून शांतिगिरी महाराजांची ताकद काय आहे याबाबत एक पत्रक प्रसार माध्यमांना जारी करण्यात आले. आता त्या पत्रात काय आहे ते आधी पाहूयात. एक लाख ऐंशी हजार कुटुंबाच्या भक्त परिवाराचे सुमारे चार लाख फिक्स मतदान शांतिगिरी महाराजांना मिळणार असल्याचा दावा करण्यात आला. जळगाव, धुळे, नंदुरबार, सटाणा, नगर, संभाजीनगर यांसारख्या अनेक भागातील भक्त परिवाराचे नाशिकमधील नातेवाईकांचे मतदान देखील आम्हाला मिळू शकतं. जातीय समीकरण मोडून काढण्याची ताकद असलेल्या अठरा पगड जाती आणि बारा बलुतेदारांचा जय बाबाजी भक्त परिवार असल्याचं देखील सांगण्यात आले. शांतिगिरी महाराजांची असलेली स्वच्छ प्रतिमा, सगळ्या नेत्यांशी असलेले चांगले राजकीय संबंध, याशिवाय सात लोकसभा मतदारसंघात असलेला मोठा प्रभाव आणि सोळा विधानसभा मतदारसंघात त्यांची भूमिका निर्णायक ठरू शकते असं त्यांच्या भक्तांकडून पत्रकात सांगण्यात आले. आता या पत्राद्वारे महायुतीला एका प्रकारे इशाराच दिल्याचं सांगितलं जाते. काही दिवसांपूर्वी शांतिगिरी महाराजांचं अनुष्ठान पार पडलं आणि त्यानंतर जोरदार शक्ती प्रदर्शन करायलाही सुरुवात झाली आहे. शक्ती प्रदर्शनात आता लढायचं आणि जिंकायचं, खूप केलं नेत्यांसाठी, यंदा लढू बाबांसाठी अशा आशयाचे फलक बघायला मिळाले. या फलकाची नाशिकमध्ये मोठी चर्चाही रंगली होती. महायुतीने माझा विचार केल्यास माझा विजय नक्की होणार असं वक्तव्य काही दिवसांपूर्वी शांतिगिरी महाराजांनी केलं होतं. मात्र आता गोडसेंना उमेदवारी फिक्स झाल्याने शांतिगिरी महाराज अपक्षच निवडणूक लढवतील असं वाटतंय. आता त्यांनी पत्राद्वारे केलेले हे दावे खरे की खोटे हे जरी सांगता येत नसलं तरी देखील स्वामी शांतिगिरी महाराज यांचा नाशिक लोकसभा मतदारसंघात मोठा भक्त परिवार आहे. ग्रामीण भागातील प्रचार सुरू झाल्यानंतर आता शहरी भागात स्वामी शांतिगिरी महाराजांनी प्रचारात आघाडी घेतल्याचं पाहायला मिळते. याशिवाय शांतिगिरी महाराजांनी आपल्या भक्त समुदायाच्या जोरावरच दोन हजार नऊ साली लोकसभा निवडणूक ही लढवली होती आणि या निवडणुकीत त्यांना तब्बल एक लाख अठ्ठेचाळीस हजार मतं मिळाली होती. आता पुन्हा एकदा मैदानात उतरलेल्या महाराजांना किती मतं पडतील आणि या सगळ्याचा म्हणजेच या मतविभाजनाचा फायदा कोणाला होईल, तोटा कोणाला होईल? पुन्हा एकदा शांतिगिरी महाराज मैदानात उतरले त्यामुळे ते निवडून येतील का, हे सगळं पाहणं महत्त्वाचं आहे. दरम्यान या सगळ्या समीकरणावर तुमचं मत काय? शांतिगिरी महाराज अपक्ष म्हणून निवडणूक लढवले तर जास्त धोका कोणाला निर्माण होऊ शकतो? पुढचा खासदार अर्थात नाशिकचा पुढचा खासदार शांतिगिरी महाराज होऊ शकतात का, किंवा कोण असेल नाशिकचा पुढचा खासदार? तुम्हाला काय वाटतं? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.